वंचितच्या पदाधिकाऱ्यावर गोळीबार, पोलीस मात्र संभ्रमात. गोळीबार झालाच नसून घटनेतील सत्यता लवकरच शोधून काढणार ठाणेदार आनंद महाजन. जळगाव जामोद तसेच बुलढाणा जिल्ह्याला हादरून देणारी घटना काल दिनांक पंचवीस जून रोजी रात्री दहा वाजताच्या दरम्यान जळगाव जामोद तालुक्यातील खांडवी ते आसलगाव रस्त्यावर घडली. यामध्ये अज्ञात आरोपीने वंचित बहुजन आघाडीच्या दोन पदाधिकारी यांच्या चारचाकी वाहनावर गोळीबार केल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली. वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी प्रकाश भिसे, सुनील बोदडे हे नांदुराकडून जळगाव जामोदकडे येताना खांडवी आसलगाव रस्त्यामध्ये त्यांचे वाहन थांबवून दोन हेल्मेटधारी अज्ञात आरोपीने त्यांच्या वाहनावर समोरून गोळीबार केला. यामध्ये सुदैवाने त्यांना कोणतीही इजा झाली नाही, यामुळे मोठा अनर्थ टळला. यानंतर त्यांनी जळगाव पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवर जळगाव पोलीस स्टेशन ठाणेदार हे घटनेचा सखोल अभ्यास करून कसून चौकशी करत आहेत. यामध्ये अनेक बाबी संशयास्पद असल्याने ठाणेदार यांनी कारच्या काचेमध्ये अडकलेले जिवंत काडतूस यांचा फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतरच या घटनेची खरी सत्यता समोर आणल्या जाईल. तसेच या घटनेत गोळीबार झाला नसून सदर वाहनाचा काच फुटणे ही बाब संशयास्पद आहे, अशी प्रतिक्रिया ठाणेदार आनंद महाजन यांनी M C N news भ्रमणध्वनीद्वारे दिली आहे. M C N news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
नेमकी घटना काय घडली?
नेमकी घटना, आम्ही संध्याकाळी सातच्या सुमारास तालुका वंचित बहुजन आघाडीचे तालुका उपाध्यक्ष सुनील भाऊ बोदळे आणि मी नांदुरा येथे शिवनेरी हॉटेलवर जेवण करता जाण्याकरता आम्ही जाणार होतो. तेवढ्यात आम्ही नाश्ता वगैरे केला सात वाजता आणि निघून गेलो. श्री संत गजानन महाराजाच्या येरडीसमोर मंदिरासमोर गेल्यानंतर सुनील भाऊ बोदळे यांनी मला म्हटलं की आता उशीर झाला नाही, आपण थोडासा नाश्ता पण करून गेला, काही आवश्यकता नाही आपल्याला जेवण करायची, चला आपण निघू निघून येऊया, एखाद्या वेळेस आपण जेवण करू. आणि तिथून आम्ही परत गाडी फिरवली आणि गाडी फिरवल्यानंतर खांडवीसमोर आल्यानंतर दोन तीन किलोमीटर आल्यानंतर सरळ एक गाडी आली टू व्हीलर, त्याच्यावर दोन व्यक्ती बसलेले होते हेल्मेट घालून आणि ते सरळ आमच्या गाडीसमोर आल्यानंतर गाडी आम्ही स्लो केली आणि थांबली. थांबताच खेपी ते दोघांनी सुद्धा गाडीवर अटॅक केला. इकडून सुनील भाऊच्या शेजारी त्यांनी काचावरती सुरुवातीला अटॅक त्यांनी त्यांच्या हाती काहीतरी असं रॉडवाणी म्हणा आणखी काही दुसरी वस्तू म्हणा त्यांनी त्यांनी अटॅक केला गाडीच्या काचावरती.
नेमकं सुरुवातीला अटॅक कशाने केला?
आणि त्यानंतर समोर माझ्यासमोरचं जे काच आहे गाडीचा काच त्याच्यावर सुद्धा अटॅक केला. आणि गाडी म्हणजे बुलेट आम्ही बाहेर निघतो निघाल्यानंतर आम्हाला त्याच्यात बुलेट दिसले आम्हाला, म्हणजे गोळी गोळी आम्हाला काचात अडकलेली दिसली. मग आम्ही शांत झालो आणि ठाणेदार साहेबांना फोन लावला. मग त्यानंतर तिथं त्या ठिकाणी ठाणेदार वगैरे आले आणि बाकीची सगळी मित्रमंडळी आणि सर्व पदाधिकारी आले.
तुमच्यावर गोळीबार झाला त्यावेळेस तुम्हाला असं समजलं नाही की आपल्यावर अटॅक गोळीचा झाला?
अटॅकचा आता आम्ही घाबरलेलोच तेवढं. आम्ही गा
नाही नाही तरी पण एक गोळीचा जो आवाज वगैरे असतो त्यावेळेस
नाही गाडी गाडी चालू असताना आणि गाडीचं ए सी चालू असताना फॅनचा आवाज आला असताना आम्हाला काही बाहेरचं काही ऐकू आलं नाही, कारण की गाडी गाडी थांबवलेली होती, गाडी चालू होती, गाडीत ए सी पण चालू होता आणि गाडी रॉड आवाज करत असताना आम्हाला ते रॉडचे आवाज येत आणि त्या पिरियडमध्ये त्या पिरियडमध्ये जर फायर केला असता म्हणजे त्याचा आवाज झाला असेल, कदाचित झाला असेल, ते आपण नाही म्हणू.
तुम्ही गाडी थांबवली होती ना? गाडी थांबवलेली होती ना? हां हां पण मग कि की जवळपास किती असं फायरिंग झाली काही?
ते जवळपास नऊच्या नऊच्या सुमारास झालेली आहे गाडी.
नाही नाही फायरिंग किती झाले असं काही तुम्ही सांग.
फायरिंग ते नाही मग म्हणजे ते एवढं कन्फर्म माहीत नाही.
मग नंतर ते आरोपी कोण्या दिशेने गेले?
ते जळगाव जामोद, आपल्या जळगाव जामोदच्या दिशेने निघाले.
मग त्याचा काही पाठलाग केला तुम्ही?
नाही, आम्ही पाठलाग केला नाही. आम्ही घाबरलोच तेवढे आम्ही गाडी चालवण्याच्या मनस्थितीत नव्हतो.
तुम्हाला काय वाटते, कोणावर संशय?
आता संशय कोणावर आपण घेऊ नाही शकत, कारण की आमचं मागची पार्श्वभूमी पाहता आम्ही कुठलाच आमचा वादविवाद नाही, कुठलाही शाब्दिकसुद्धा वाद नाही आणि कुठली वैयक्तिक दुश्मनीसुद्धा आमच्यावर नाही आहे की राजकीय पण नाही आहे.
काही राजकीय वैर?
माझे सर्व पक्षांशी, सर्व पक्षातील वरिष्ठ नेत्यांशी माझे वैयक्तिक हितसंबंध आहेत, त्यामुळे मी माझा कोणावर काही आक्षेप नाही आहे. परंतु हा प्रकार घडतो हा हे शोक आहे की आपण जो व्यक्ती कोणाच्या काही मधात पडत नाही, कुठल्याच वादविवादात सुद्धा पडत नाही, अशावर हा हल्ला होतो, हे खूप मोठी शोकांतिका आहे.
जे आम्ही वंचित वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव युवक आघाडीचे, यांनी असं म्हटलं की आपण झालं जेवण करायला जाऊ कुठेतरी. तर म्हटलं झालं जळगावात ओळखी पाळखीचे लोक असतात म्हणून आपण काय करू, बाहेर जाऊ. तर मग ते म्हटलं चला आपण नांदुऱ्याला जाऊ. तर नांदुऱ्याला आम्ही जात असताना मला घरून फोन आला की घरी चांगला स्वयंपाक वगैरे केला आणि मी चांगलं म जळगावरून अगोदरच चिकन वगैरे पाठवलेलं होतं. मग पुढे गेल्यावर आम्ही नाश्ता वगैरे केला त्यापूर्वी जळगावचाच. तर म्हटलं झालं पोटात हे आहे आणि घरी चांगला स्वयंपाक केलेला आहे, तर त्या हिशोबानं काही इच्छा नाही माही. मला चला ना हो, करता करता आम्ही गेलो. तर आम्ही जाण्यापूर्वी जळगावातच एकदा पावडा खाल्ला आपल्या दुर्गा चौकात. मग तिथे जात असताना आम्ही बराच वेळ झाला, समजा एक तास निघून गेला. तर मग आम्ही म्हटलं झालं जाऊ द्या, कॅन्सल करून टाकू. तर आम्ही मग नवी रळीपासून आणखी टर्न मारला की जाऊ द्या उद्या ते म्हणून खामगावला जायचं आपल्याला मिटिंगले, तर उद्याच करू जेवण आपण. आणखी आम्ही टर्न मारला तिथून आणि रिटर्न आलो आपल्या जळगावकडे. तर जळगाववरून खांडवीच्या पुढे निघाल्यानंतर आमची गाडी साधारण पस्तीस चाळीस पंचेचाळीस अशी चालू होती, गप्पा करत चालत होतो आणि मी मोबाईलमध्ये व्यस्त होतो व्हॉट्सअप पाहत असताना. प्रकाश भिसे गाडी चालवत होते, पण समोरून एक मोटरसायकल आली आणि थोडी या साईडला आली. तर प्रकाश भिसेला पण पाहावं कोणतरी आलं. मग आम्ही गाडी स्लो केली आणि स्लो केल्यानंतर गाडी थांबण्याच्या अवस्थेत आली. तर त्यावेळेस त्या गाडीवरून एक जण उतरला आणि माझ्या साईडला आला, जे ड्रायव्हरच्या बाजूला बाजूला साईडला बसलो होतो मी. तर त्यांना काहीतरी असं माझ्या काचावर, साईडच्या काचावर मारलं. तर मी ड्रायव्हरच्या मांडीवर जाऊन लपलो, म्हणजे गाडीच्या खाली. आणि तेवढं लपतच नाही तर तेवढ्याच काही सेकंदातच समोरून काच फुटण्याचा अजून आवाज आला. तर मी त्यावेळेस आणखी मुंडकं माझं उचललं. तर त्यावेळेस जसं मी मुंडकं उचललं तर प्रकाश भिसे ड्रायव्हिंग करत असताना गाडी मग थांबलेलीच होती आम्ही त्यावेळेस. तर प्रकाश भिसेने मग माझ्याकडे लपण्याचा प्रयत्न केला आणि मी थोडा मागे गेलो. तर त्यावेळेस काच फुटलेला होता, काच फुटलेला होता. मग आम्ही घाबरलो. तर ते गाडीवर जे दोघंजण होते ते निघून गेले आपल्या आसलगाव जळगावकडेच आले.
आणि मग आम्ही बाहेर आल्यानंतरच पोलीस स्टेशनला फोन केला, मी माझ्या मित्रांना फोन केला आणि खांडवीची तीन चार मुलं आले तिथं. आल्यानंतर त्यांनी मोबाईलनं टॉर्चनं सर्व पाहिलं तर आमच्या गाडीच्या काचावर एक बंदुकीची गोळी, त्यांनी मला सांगितले की बंदूकची गोळी आणि तुमच्यावर बंदूकचा अटॅक झालेला आहे.
ज्यावेळेस समजा अटॅक झाला तुम्हाला असं तेव्हा समजलं नाही काय की अं, आपल्याला?
नाही, बंदूकचा अटॅक झाला आहे असं म्हणलं, कारण की ज्यावेळेस माझ्या साईडनं त्यांनी बंदूक नाही मारली, काहीतरी असं जोराचं असं मारलं तर तो काच फुट फुटीन किंवा माझ्या अंगावर लागेन किंवा हा मले मारीन म्हणून मी ड्रायव्हरच्या साईडला लपलो.
ते मोटरसायकल किती व्यक्ती होती?
दोन व्यक्ती.
अंदाजे वय किती असेल?
नाही, ते नाही पाहू शकलो मी, कारण तेवढा टाईमच नाही भेटला.
बरं, तुमचं नेमकं काय वाटते, नेमकं काय तुमचं कोणावर संशय आहे काय?
नेमकं काय तर आता संशय तर काहीच नाही, आपलं तर कोणासोबत विरोध नाही आहेत आणि काही दुश्मनीसुद्धा नाही.
त्यांनी काही असं काही पैसे वगैरे जास्त काही प्रयत्न केला?
नाही, पैसे वगैरे आपल्याकडे त्यांनी मागितले नाही आणि आमच्याकडे पैसेसुद्धा नव्हते एवढे की त्यांना.
मग नेमकं तुम्हाला काय वाटतं असं अंदाज?
तर काय तर हल्ला झाला तो आता, पण कसा झाला, कशातून झाला हे नेमके आपण सांगू शकणार नाही.
पण हल्ला का झाला? तुमचे काही राजकीय वगैरे वगैरे
नाही, राजकीय वैरत्व आपलं काही नाही, कारण की मी एक तालुक्याचा उपाध्यक्ष म्हणून काम करतो, त्यामुळे माझे काही फार राजकीय कोणी विरोधक एवढे नसावे असे.
विषयाचे वगैरे काही?
आता भिसेचे तर माझ्या मते तर त्याचे तर काही नाही, कारण की तो बी एक चांगला पोट्टा आहे आणि त्याची काही एवढं राजकीय वैरत्व नसेल कोणाकडे कोणासोबत. तर कदाचित आमच्या गाडीची एखाद्याला दुसऱ्या गाडी पाहायची असेल ती आमची गाडी लागली असेल असं माझा व्यक्तिगत मत आहे, कारण आमची कोणाची दुश्मनी नसल्यामुळे आणि आमचा कोणावर संशयसुद्धा नाही किंवा कोणा आमच्यावर अटॅक केला असेल म्हणून.